चित्र बदलते. आज हाच कार्यक्रम झाला, निघायच्या वेळेला आणखीन कुठून तरी फोन आला आणि त्यांनी हट्ट केला की इंदापूरला चालला आहे, 14 तारखेला आमच्याकडे आलंच पाहिजे. काय कार्यक्रम आहे? म्हणजे इंदापूरला तोच आमच्याकडं. म्हणजे कुठं? ते म्हणजे फलटणला. समजलं का? की आता याच्यानंतर फलटण, फलटण झाल्याच्या नंतर जवळपास एक महिन्याचे सगळे दिवस बुक झाले. मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनामध्ये निर्णय आहे की एकत्र आलं पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे आणि महाराष्ट्राचं चित्र वेगळं आहे हे सर्व हिंदुस्थानला दाखवलं पाहिजे. आणि ती दाखवायची संधी आज या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्रात आलेली आहे आणि म्हणून त्या रस्त्याने आपल्याला जायचं.